Start roll. नमस्कार, आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आपण आता उभे आहोत बारामती तांदूळवाडी इथे आणि सध्या बारामतीतील पवार वर्सेस पवार या पार्श्वभूमीवर आता आपण स्थानिकाची काही मतं जाणून घेणार आहोत की ज्याच्यामध्ये सध्याची जी लढाई विधानसभेची याबाबत इथल्या स्थानिकांना काय वाटतं. आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
सध्या बारामतीमध्ये पवार वर्सेस पवार अशी ही विधानसभेची लढाई सुरू आहे. यावरती एक सामान्य बारामतीकर म्हणून तुम्हाला काय वाटतं?
प्रथम तर बारामतीमध्ये विकास विरुद्ध इतर अशी लढाई चालू आहे. विकास म्हणजे अजितदादा हेच प्रमुख उमेदवार आणि बारामतीचं भवितव्य आहे.
आज तुम्ही अजितदादा म्हणतात, परंतु विधानसभेचे अजितदादा म्हणतात, पण लोकसभेच्या वेळी अजितदादांनी काम केलं असेलच की.
अजितदादाने जसं राजकारणाला सुरुवात केली त्यावेळेसपासनं आजपर्यंत लोकाभिमुख आणि सर्वसामान्यांचंच काम केलेलं आहे. लोकसभेला लोकांनी त्यांना मतदानाचा टक्केवारी कमी दिलेली आहे हे अजितदादांनी स्वतः मान्य केलेले आहे. लोकांनी विकासाकडे न बघता भावनिक मुद्दा हाताळलेला आहे. त्यामुळं आता लोकांना ते कळून चुकलेलं आहे की ह्यावेळेस अजितदादाच पाहिजे. दादा जर नसतील तर त्यांचं वैयक्तिक नुकसान होणार आहे. का तर बारामतीचा विकास जर कमी झाला तर त्यांचं आयुष्यातलं रोजीरोटीचा प्रश्न याच्यावरतीही प्रामुख्याने इफेक्ट होणार आहे.
काय वाटतं तुम्हाला?
इथं 100% अजितदादा निवडून येणार. इथे एकच दादा आहेत, अजितदादा आहेत.
ठीक आहे दादा. पण मी म्हणालो तसंच त्यांना, मला तर तोच तुम्हाला प्रश्न आहे की आताची स्थिती बघता तुम्ही अजितदादा म्हणत आहात, परंतु लोकसभेच्या वेळी फक्त भावनिक विचार करून तुम्ही मतामध्ये काय थोडासा फरक झाला असं वाटतंय का तुम्हाला?
हा, 100%. त्यावेळेस लोक भरपूर भावनिक होते. त्यावेळेस लोकसभेमध्ये काय झालं, दादांचा विकास पहिल्यापासून आहे. दादा विकासाला कुठंच कमी पडले नाही. बारामती जी दिसते आज ती फक्त दादामुळे, ह्या तालुका दादामुळेच आहे. पण भावनिक ह्याच्यात लोकांनी मतदान केलं.
काय सांगाल?
आमचं मत विकासाला, आमचं मत अजितदादांना.
ठीक आहे. तुमचंही स्वागत आहे. आपण ज्यावरती बोलतोय, गप्पा मारतोय, काय वाटतं तुम्हाला या सगळ्या परिस्थितीवरती?
दादा, अजितदादा 2 लाख प्लस.
किती?
2 लाख प्लस.
तुम्ही तो आकडा सांगताय, हा तर आकडा अगदी राष्ट्रवादी एक असताना पण नव्हता, पण तुम्ही आता 2 लाख प्लस हा आकडा सांगताय, हा कॉन्फिडन्स कुठून आला?
विकास.
पण मग हे सगळं असताना फक्त विकास, पण जे तो प्रश्न मी त्यांना तो केला तोच मी परत तुम्हाला रिपीट करतो की फक्त विकास विकास, पण अजून बी काही मुद्दे असतीलच की.
काय मुद्दे?
दुसरे काही मुद्दे अजून?
नाही नाही, विकास दादाशिवाय बारामतीला पर्याय नाही ना.
पर्याय नाही. ठीक आहे. काय वाटतं तुम्हाला?
अजितदादाशिवाय पर्याय नाही बारामतीला.
या बाबांच्याकडे इकडे.
काय वाटतं बाबा तुम्हाला?
काय नाही, ते म्हणतात ते बरोबर आहे काय.
पण आता सध्या बारामतीमध्ये जो राजकीय संघर्ष आहे अजितदादा विरुद्ध युगेंद्र दादा, तर सध्या तुम्हाला बारामतीमध्ये कोणाचं पारडं जड वाटतंय?
नाही नाही, दादाच वाटते, दादाच.
दादाच.